Good morning. तर हे बघा, इथे माझे मुलं जे आहेत ते चाललेले आहेत क्लासला, दुपारच्या क्लासला स्कूलमधून जाऊन आले आहेत आणि आता क्लासला चाललेले आहेत. तर हे बघा, दोघे पण असे सोबत सायकलवर जातात. नमस्ते मित्रांनो, तर आजची आपली व्हिडिओची सुरुवात आपण इथे करत आहोत. नमस्ते मित्रांनो, तर मी आज व्हिडिओची सुरुवात करत आहे आणि आत्ता वाजले आहे दुपारचे दोन, कारण सकाळपासून थोडीशी कामे पण होती, त्याच्यामुळे व्हिडिओची सुरुवात नाही केलेली. आणि हे बघा, इथे तुम्ही बघू शकता अगदी अशी व्यवस्थित अगदी दाट अशी मेथीची भाजी जी आहे ती उतरलेली आहे. आणि त्याचबरोबर इकडे लसूण पण आहेत, तर लसूण पण व्यवस्थित उतरलेलं आहेत. तर तुम्हाला चला तर मी खूप जवळून दाखवते तर कशा पद्धतीनं लसूण आणि मेथीची भाजी जी आहे ती उतरलेली आहेत. तर हे बघा, हे बघा, हे बघा, अगदी तुम्हाला जवळून तुम्ही तुम्हाला दिसत असेल की जी भाजी आहेत आपली ती खूपच छानपणे व्यवस्थित अगदी व्यवस्थित उतरलेली आहे. हे बघा, तिकडे तो घास आहेत. आणि <clears throat> काय होतं, स्पेशली आपण आपल्या शेतामध्ये कुठलं पण जे नवीन जो माल आहेत किंवा नवीन जे बी आहेत ते बी जर टाकलं आणि ते उतरलं ना तर खूपच छान वाटतं, कारण की ते कोवळे कोवळे त्याचे पानं वगैरे खूपच छान वाटत असतं. तर हे बघा, खूपच छान अशी आपली जी मेथीची भाजी आहे ती उतरलेली आहे. पण माझ्याकडे कोंबड्या आहेत तर थोडंसं लक्ष ठेव ठेवावं लागतं आणि मग सतत कोंबड्यांना इथून हकलावं लागतं, कारण की त्या काय करतात की भाजीची जी कोवळी पानं आहेत ना ती कोवळी पानं त्या खातात, तर त्यासाठी मग त्यांना सारखं हकलावं लागतं. आणि तुम्हाला मी थोडंसं जवळून दाखवते की कशा पद्धतीनं भाजी उतरलेली आहे ते. कोवळी अशी जी भाजी आहेत ती खूपच छान अशी उतरलेली आहे. हे बघा, खूपच मस्त अशी उतरलेली आहे भाजी. ती तिकडे पण तुम्ही बघू शकता किती छान असे दिसत आहेत. आणि आणि इकडे आहेत आपला हा लसूण, लसूण पण थोडा उतरलेला आहे, थोडासा उशीर उत उशिरा उतरलेला आहे. हा बघा, हे बघा, अशा पद्धतीने लसूण पण आलेला आहेत. आणि खरंच मी लसूण आहे ना खूप उशिराच लावलेला आहे, पण मग काही नाही तरी पण होतो, कारण की पाणी आहेत ना आमच्याकडे भरपूर, तर त्याला केव्हा पण पाणी भरता येतं. हे बघा, भाजी अगदी दोन पानांवरती अगदी छान अशी झालेली आहेत.
आणि हे बघा इकडे जो आपला दशरथ घास आहेत ना तो आहेत उतरलेला आहेत, तो पण थोडासा आता मोठा झालेला आहे. हे बघा.
आणि हे बघा, मी इथे जे माझं दूध काढायचं जे मशीन आहे ते मशीन धुवून घेत आहेत, कारण की आठ दिवस झाले की मी अशी त्याची पूर्णपणे आतून खोलून व्यवस्थित अशी साफसफाई करत असते, अगदी त्याच्या नळ्या वगैरे, कारण की त्याच्यामध्ये मग दूध सासून सासून बॅक्टेरिया होण्याची शक्यता असते. तर त्याच्यामुळे मग मी अशी व्यवस्थितपणे ती किटली किंवा त्या नळ्या वगैरे व्यवस्थित धुत आहेत. आणि हे बघा इथे मी जे दोन तीन कपडे पण आहेत, कारण की आता चार वाजले आहेत आणि नळाला पाणी आलेलं आहे, मग चार वाजता मी ते कपडे पण धुवून टाकत आहेत. हे बघा आता इथे सगळे कपडे व्यवस्थित धुवून घेऊ आणि वाळू घालू आणि नंतर मग गायींचे दूध पण काढायचे आहेत मला आणि गायींना खायला पण टाकायचं आहेत. तर अशा पद्धतीनं मित्रांनो मी आता इथेच व्हिडिओची एंडिंग करत आहेत. अजून पण खूप सारे कामे बाकी आहेत. व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओला नक्की लाईक करा.
हे बघा मी इथे माझ्या गोठ्याच्या बाजूलाच एक वालाचं झाड लावलेलं आहे. हे बघा इथे एक आहेत, इकडे पण एक आहे, त्याला असे छान असे फुलं आलेले आहेत. आणि हे बघा तुम्ही इथे शेंगा बघू शकता, किती अशा शेंगा आलेल्या आहे झाडाला. हे बघा अगदी अशा मस्त शेंगा आलेल्या आहेत वालाच्या. आणि मी पहिल्या पण तोडलेल्या होत्या याच्या शेंगा, याचे माझे एक दोन भाजीची बनवलेली होती मी. हे बघा तर मग मी अशीच गोठ्याच्या अवतीभोवती हे बघा वरती पण भरपूर आलेल्या शेंगा, हे बघा हे. तर मग मी अशीच गोठ्याच्या अवतीभोवती मला खूपच हौस आहेत असं काही लावण्याची, <laughs> म्हणजे भाजी शेंगा.